हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. जर तुम्हाला देखील कुठे बाहेर अर्जंटमध्ये जायचं असेल आणि चेहरा तुमचा काळा पडलेला असेल तर 10 मिनिटात चेहरा गोरा करण्यासाठी हा आजचा घरगुती उपाय. चला तर मग उपायाला सुरुवात करूया. तर या उपायासाठी आपल्याला पहिली जी गोष्ट लागणार आहे ती म्हणजे मुलतानी माती. मुलतानी माती तुम्हाला कोणत्याही आयुर्वेदिक दुकानात भेटून जाईल. तर इथं मी 1 चमचा मुलतानी माती घेणार आहे. मुलतानी माती तुमच्या चेहऱ्यावरचा पूर्ण काळपटपणा दूर करण्यासाठी मदत करणार आहे. तर इथं 1 चमचा मी मुलतानी माती घेतलेली आहे. त्याच पद्धतीने दुसरी जी गोष्ट आपल्याला लागणार आहे ती म्हणजे रोज वॉटर, म्हणजेच गुलाब पाणी. गुलाब पाण्यामुळे आपली स्किन जी आहे, आपली त्वचा जी आहे ती तजेलदार टवटवीत होणार आहे, गुलाबासारखी गुलाबी होणार आहे. तर इथं तुम्ही 1 चमचा गुलाब पाणी घेऊ शकता. क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या गरजेनुसार. तर आता हे मिश्रण जे आहे गुलाब पाणी आणि मुलतानी मातीचं ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीनं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. 10च मिनिटात तुम्हाला याचा रिझल्ट दिसणार आहे. नक्की उपाय करून पहा. तर या पद्धतीनं हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण चांगलं मिक्स झाल्यानंतर आपल्याला आपल्या स्किनवरती लावायचं आहे. तर हे चांगलं मिक्स झालेलं आहे. आता 10 मिनिटे आपल्याला आपल्या हे त्वचेवरती लावून ठेवायचं आहे. हे मिश्रण चेहऱ्यावर लावल्यानंतर 1-2 मिनटं मसाज करा. त्याच्यानंतर हे सुकण्यासाठी ठेवून द्या. 8 ते 10 मिनटात हे सुकून जाईल चांगलं. तर या पद्धतीनं आपल्याला हे मिश्रण चेहऱ्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. 10च मिनटात तुम्हाला याचा रिझल्ट दिसेल. नक्की करून पहा आणि याचा रिझल्ट काय येईल ते मला कमेंटमध्ये कळवा. अशा पद्धतीनं हे 10 मिनिटं लावून ठेवा. कमी साहित्य वापरून पण तेवढाच असरदार असा हा उपाय आहे. 10 मिनटं असंच ठेवून द्या. तुम्ही बघू शकताय 10 मिनिटांनं मी जेव्हा हे सुकल्यानंतर धुतलेलं आहे स्वच्छ थंड पाण्यानं, लगेचच माझी स्किन किती फेअर गोरी दिसत आहे. तुम्ही देखील करून पहा.
आणि असेच आपले छान छान छोटे छोटे साहित्य कमी वापरून घरगुती उपाय पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक अँड शेअर करा. Thank you.